नमस्कार, अमृत खजाना मराठी चॅनलमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे.
या ठिकाणी तांदूळजा, काही ठिकाणी तांदळीची भाजी म्हणतात, ती मी एक मोठी जुडी घेतलेली आहे, ती निवडून बारीक चिरून घेतलेली आहे. या ठिकाणी कढई छान तापलेली आहे. यात आपण एक मोठा चमचा तेल घालणार आहोत. एक चमचा जिरे घालूया. बारीक चिरलेला कांदा घालूया. या ठिकाणी एक मोठा कांदा मी घेतला होता. कांदा आपण परतून घेऊया. पाच सहा लसणाच्या पाकळ्या बारीक कट केलेल्या घालूया. दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालूया. तुम्ही तिखटचे प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे जास्त कमी करू शकता. आपण आता हे परतवून घेऊया. ही जी तांदळाची भाजी आपण बनवत आहोत ती खूपच टेस्टी अशी लागते. भाकरीसोबत तर खूपच छान अशी लागते आणि हेल्थसाठी पण ती खूप चांगली असते. तर या ठिकाणी आपला हा कांदा छानपैकी परतून झालेला आहे, लसूण आणि मिरचीसुद्धा. तर आपण आता ही भाजी धुवून घेतलेली आहे, ती यात घालणार आहोत. तर या ठिकाणी खूप जास्त क्वांटिटीमध्ये ही भाजी आहे, जी कढई आहे माझी ती खूप मोठी आहे. आणि आता आपण ही भाजी छानपैकी मिक्स करून घेऊया. तुमच्या लक्षात येईल जसजशी आपण ही भाजी यात मिक्स करू तसतशी त्याची क्वांटिटी जी आहे ती कमी कमी होत जाताना आपल्याला दिसणार आहे. ही भाजी आयुर्वेदाने खूप गुणधर्मी सांगितलेली आहे. ही पित्तनाशक आहे, कफनाशक आहे, यात भरपूर प्रमाणात लोहसुद्धा आहे आणि ही बाराही महिने मिळणारी आहे. ही भाजी खूप मधुर रसांनी भरलेली आहे आणि ही खूप शीतल असते. ज्यांना गोवर आलेत अंगाला, कांजणे आले आहेत किंवा तीव्र ताप आहे अशांना ही खायला द्यावी, त्याने खूप फायदा होतो. आपण आता ही भाजी छानपैकी मिक्स करून घेतलेली आहे, हलवून घेतलेली आहे.
यात आपण आता
एक चमचा मीठ घालूया. तर मीठ आधी का नाही घातलं, कारण भाजीला खूप पाणी सुटतं आणि हिरवी भाजी ऑलरेडीच ती ओलसर खूप असते, त्यामुळे आधी परतून घेतली, त्यानंतर आपण त्यात मीठ घातलेलं आहे. आपण आता ही परत एकदा मिक्स करून घेऊया. ज्यांना त्वचेचे रोग होतात, नेत्र रोगावरती सुद्धा ही भाजी खूप गुणकारी आहे. शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी ह्या भाजीचा खूप उपयोग होतो. तर पाहिलेत तुम्ही ह्या भाजीमध्ये किती सारे गुणधर्म आहेत, तर तुम्ही ही नक्की खात जा भाजी. आपण आता ही भाजी दहा मिनिटांसाठी शिजवत ठेवूया. दहा मिनिटं झालेले आहेत. आपण आता झाकण काढून घेऊया. परत एकदा आपण ही हलवून घेऊया.
पाहिलं या ठिकाणी भाजीची क्वांटिटी किती कमी झाली ते, किती होती आपली भाजी आणि ती अगदी एवढीशीच झाली आहे. तर मी याला अजून परतवून घेणार आहे असंच. त्यात जे पाणी दिसतंय ते सगळं निघून जाईल. आमच्या घरामध्ये अगदी सुकी भाजी आवडते. तर या ठिकाणी परतून परतून एवढीशी ही तांदळीची सुकी भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. आपण आता ही एका बाउलमध्ये काढून घेऊया. या ठिकाणी आपली ही गरमागरम तांदूळजा tndalichi Bhaaji बनवून तयार झालेली आहे. अगदी चविष्ट अशी ही तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता किंवा पोळीसोबतही खाऊ शकता. तर ही खूप टेस्टी लागते
आणि ही आयुर्वेदिक भाजी आहे, ती आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. तर तुम्ही ही नक्की बनवा, नेहमीप्रमाणे प्रेमाने बनवा, प्रेमाने सगळ्यांना खाऊ घाला. माझी ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा, निरोगी राहा. धन्यवाद.